नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी संध्याकाळपासून व्लॉगला सुरुवात. तर संध्याकाळ झाली आहे, बघू शकताय तुम्ही छानपैकी असं ऑरेंज कलरचं छान मस्त असं सूर्य मावळतोय, तर छानपैकी दिसतंय अगदी आणि खूप छान वाटतंय असं बघायला. संध्याकाळचं हे जे वातावरण असतं ना, खूप छान होऊन जातं आणि खूप छान वाटतं ते बघण्यासाठी. तर संध्याकाळपासून म्हटलं चला व्लॉगला सुरुवात करूया. नव्हता विचार, पण म्हटलं चला व्लॉग करूया, थोडं ना थोडं का होईना. आजचं माझं रुटीन तुमच्यासोबत मी संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे. तर संकष्टी चतुर्थी होती अंगारकी, तर मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, लवकरच केली आहे. नंतर मग थोडंफार मंत्र वगैरे जप करणं असं तसं म्हणून मग स्वयंपाक करून ठेवला ना लवकर की आपली कामं लवकर होतात. तर ड्रमस्टिक आणली होती, म्हणजे सरगवाच्या शेंगा, तर त्या मी बॉईल करायला ठेवल्या. मीठ टाकलं पाण्यामध्ये, थोड्याशा बॉईल केल्या. तर आमच्या इथे जरा फ्राय करूनच खात असतात, त्याची भाजी वगैरे मुलं वगैरे कोणीच खात नाही. तर मग एका साईडला चपाती वगैरे करून घेत आहे आणि मग माझ्या गप्पाही चालल्या आहेत घरात. पलक, तिचे पप्पा वगैरे सगळे आहेत घरात, तर ते तिकडे बसले आहेत. तर म्हटलं त्यांच्याशी गप्पाही मारू आणि कुकरमध्ये मी छानपैकी अशी भाजीसुद्धा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर चपाती लाटून घेतली आणि संध्याकाळचे जे दिवा वगैरे लावायचं होतं ना, आजचं काम सतीशन त्यांनी केलेलं आहे, त्यांनी लावून घेतलेला आहे दिवा वगैरे आणि संध्याकाळची आरती वगैरे करून झालेली आहे. तर त्याच्यानंतर मग आता कढईमध्ये तेल ठेवून घेतलेलं आहे, सरगवाच्या शेंगासुद्धा बनवून घेतल्या. म्हटलं हे तर नेहमीच शेअर करत असते आणि आज अंगारकी चतुर्थी होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत छानपैकी उकडीचे मोदकसुद्धा बनवून घेतले मी इथे आणि भाजी बनवून घेतली होती. त्याच्यानंतर सरगवाच्या शेंगा झाल्या होत्या सुक्या, ते बनवून घेतलं, चपाती बनवून घेतली. मग आता इथे ओलं नारळ नव्हतं माझ्याकडे, तर मी काय केलं, जे डेसिकेटेड कोकोनट असतं ते घेतलेलं आहे, थोडंसं तूप टाकून घेतलं आणि अगदी थोडेसेच बनवणार होते 7-8, तर म्हटलं त्याच्याच लागेल त्याप्रमाणे सारण मी बनवून घेणार आहे. तर डेसिकेटेड कोकोनट घेतलं कढईमध्ये, त्याच्यात आधी तूप टाकलं, त्याच्यानंतर कोकोनट टाकून घेतलं, जो डेसिकेटेड कोकोनट होतं तर ते परतून घेतलं चांगलं थोडं आधी. त्याच्यानंतर त्याच्यात गूळ कट करून घेतलेला होता तो टाकून घेतला. एक वाटीभर गूळ होता, अर्धी वाटीभर सॉरी गूळ होता आणि एक वाटी डेसिकेटेड कोकोनट होतं. तर अजून थोडंसं आता तूप टाकून घेतलं, बघितलंच तुम्ही. तर असा गूळ कट करून घेतलेला होता तो टाकून घेतला, मिक्स करून घेत आहे मी. त्या गरमीच्या याच्याने गूळ अगदी पातळ नाही होत, फक्त असं थोडंसं वितळून जातो आणि थोडा वेळ मी त्याला परतलं चांगलं, पण अजून त्याचे थोडे थोडे गोळे होते म्हणून मग आता पहिले इथे थोडंसं मी इथे जायफळ टाकून घेत आहे. त्याची एलची पावडर थोडीशी अगदी चिमूटभर टाकून घेतलेली आहे. आपलं सारण किती आहे त्यानुसार तुम्हाला घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे 2 ते 3 चमचे मी ते पाणी टाकून घेणार आहे, जसं लागेल त्यानुसार, फक्त एवढंच. कारण गुळाचे जे खडे आहेत ना, कट जरी करून घेतलं आहे तर आपण त्याच्यात पाणी वगैरे नाही टाकलं, डायरेक्ट सुक्या ड्राय कोकोनटमध्ये आपण ते टाकतोय ना, तर मग ते लिक्विड नाही होत होतं. तर त्याच्यासाठी मी ते थोडं पाणी टाकून घेतलं 3 चमचे आणि छान गुळाचे जे खडे होते ना सगळे वितळलेले आहेत आणि गुळ कुठेही पातळ नाही झाला. सारण अगदी छान असं तयार झालं, मोकळं मोकळं. आणि जर आपल्याकडे ओलं नारळ नसेल ना तर आपण डेसिकेटेड कोकोनट असेल तर त्याच्याने सुद्धा किंवा मग सुक्या नारळाच्या त्याच्याने सुद्धा आपण छानपैकी असे मोदक बनवू शकतो. खूप टेस्टी झाले होते, खूपच टेस्टी झाले होते. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ घेतलं आहे. ही जी वाटीने मी पाणी टाकून घेतलं आहे ना तेवढीच वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटी तांदळाचं पीठ तर 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. चिमूटभर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता पाण्याला छानपैकी उकळी आणून घ्यायची आहे. पाणी उकळलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे पीठ टाकून घेणार आहे. त्याच्या आधी म्हटलं पाण्यामध्ये थोडंसं छानपैकी देसी घी टाकलं ना तर छान त्याचा म्हणजे अगदी पीठ असं गोळा तयार होतो आणि कुठेही चिवट वगैरे चिकट होत नाही. तर आता पाणी उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे पीठ घेतलेलं होतं तांदळाचं ते टाकून घेतलं आहे. आता थोडंसं तसं टाकल्यानंतर थोडंसं मध्ये त्याला हे करून घेतलं आणि झाकून दिलं, म्हणजे जेणेकरून ते पाणी उकळेल ना तर ते वरपर्यंत येतं. जेव्हा आपण पापड वगैरे करायलाही घेतो ना तर अशाच पद्धतीने तुम्ही नुसतं गरम पाण्यात टाकून आणि डायरेक्ट मिक्स केलं तरीही चालतं. तर पीठ आता झाकण काढून घेतलेलं आहे. 2-3 मिनटं पिठावर झाकण झाकून दिलं होतं, ते काढून घेतलं आणि जी उलथणी होती तिच्यानेच मी इथे पीठ छानपैकी असं मिक्स करून घेत आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत त्याला झाकून द्यायचं आहे. नंतर अजून अगदी थोडंसं पाणी टाकलं तर पण जितकं पीठ आहे तितकंच पाणीचं प्रमाण घ्यायचं आहे. थोडं जास्त घ्यायचं आणि काढून घ्यायचं पाणी, लागलं तर तुम्ही टाकू शकता. तर यानुसार पाणी घेतलं होतं आणि नंतर पीठ मिक्स केलं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्या गाठा मोडून घ्यायच्या आहेत आणि थोडा वेळ तसंच राहू द्यायचं. थोडा सिम गॅस केला, थोड्या वेळाने लगेच बंद केला आणि तसंच पीठ झाकून ठेवलेलं होतं. आता काढून घेतलं आहे. जास्त थंड नाही करायचं, थोडंसं गरम असतानाच ताटात घेतलं आणि त्याला हातात एक कॅरी बॅग घेतली, गरम होतं खूप त्याच्यामुळे. आणि त्या कॅरी बॅगने मी ते पिठाच्या ज्या गाठा वगैरे होत्या सगळं छानपैकी आपल्याला इथे चिकन करून घ्यायचं आहे पीठ इथे. तर तांदूळ थोडेसे हे होते तर म्हणून थोडंसं असं पातळसारखं झालं होतं पीठ. पण मी आता इथे फटाफट मी इथे मोदक तयार करायचे आहेत तर हाताने नाही बनवत, थोडंसं पीठ पातळ झालं होतं त्याच्यामुळे. मग मी आता इथे मोदकाच्या याच्यामध्ये ते सारण जो साचा असतो ना त्याच्यामध्ये जे बनवलेलं आहे मोदकाची वरचं लेअर पिठाचा गोळा तो टाकून घेतला थोडासा आणि बोटाने छानपैकी सगळीकडे लावून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये जे आपण सारण बनवलं होतं छानपैकी खोबऱ्याचं आणि गुळाचं ते टाकून घ्यायचं आहे आणि खालून त्याला हे बघा फिल करून घ्यायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे.
आणि छानपैकी आपले असे मोदक तयार होतात आणि इतके टेस्टी झाले होते ना, खूप छान असे मोदक तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा आणि मला कमेंटमध्ये सांगा की मोदक कसे झाले होते. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी साच्यामध्ये टाकून कसे फटाफट होतात अशा पद्धतीने केले की. आणि जे हातात बनवायचे आहे ना त्याचं सारण असं म्हणजे जे तांदळाचं पीठ आहे आपण बनवून घेतली उकड ना, ती उकड अगदी घट्ट अशी पाहिजे, थोडीशी अशी चपातीसारखी, जी हातावर छान ती मऊ अशी. आणि हे थोडंसं असं नॉर्मल असं पातळ झालं होतं की ज्याची मी आता पारी नाही करू शकणार होती, म्हणून मी काय केलं मग छानपैकी मोदकाचा साचा होता त्याच्यामध्येच भरलं आणि छान असे मोदक तयार झाले. तुमचं जरी असं पीठ हे झालं ना थोडंफार म्हणजे प्रॉब्लेम आला तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. याच्यासाठीच मी तुम्हाला दाखवत आहे. तर हाताने सुद्धा अगदी छान असे मोदक येतात. तर मस्त टेस्टी असे मोदक झाले होते. आमच्या घरी तर यशला आणि पलकला यांना सगळ्यांना खूप असे उकडीचे मोदक आवडतात, म्हणून मी करून घेतलेले आहेत. तर आता इथे हे बघू शकताय, तर मोदक छान असे तयार झाले. आणि मी इथे बनवण्यासाठी पाणी ठेवलं होतं खाली कढईमध्ये आणि छोटी गाळणी आहे तर तीच ठेवली आणि त्याच्यावर छान उकळ काढून घेणार आहे. आणि केळीचं पान भेटलं तर ते नक्की ठेवा खाली, किंवा मग तुम्हाला हळदीचं पान भेटलं ते ठेवा. माझ्याकडे दोघंही ऑप्शन नव्हते म्हणून मी साध्याच याच्यावर ठेवले आणि छान थोडंसं उकळ काढून घेतली त्याची, म्हणजे उकळून घेतले, स्टीम करून घेतलेले आहेत. 5-10 मिनटं करून घेतले, 5-1 मिनटं. तर 10 मिनटं त्याचे तसेच गॅस बंद करून स्टीम होऊ दिले. नंतर मी इथे काढून घेतलेले आहेत मोदक. आता गणपतींचे आज अंगारकी संकष्टी चतुर्थी होती, म्हणतात की वर्षातली सगळ्यात मोठी संकष्टी चतुर्थी असते ही. तुम्ही जरी वर्षात दर महिन्यातली चतुर्थी नाही केली ना तर ही चतुर्थी केली ना, आणि त्यात मंगळवारही होता, मंगळी चतुर्थी आलेली होती, खूप शुभ होती. म्हणून म्हटलं चला गणपती बाप्पांचा छानपैकी अभिषेक वगैरे करून घेऊया. तर अभिषेक वगैरे करून घेत आहे. तसं सकाळी झाला होता, यशने देवपूजा वगैरे केलीच होती, तर सगळ्यांनी केलेलं होतं. मग मीही नमस्कार वगैरे केला होता, पण हे सगळं करायचं बाकी होतं. थोडक्यात थोडं काय आपलं मनामध्ये भावना पाहिजे ती महत्त्वाची असते. तर गणपती बाप्पांना छान पंचामृताने स्नान घालून घेत आहे मी इथे. त्याच्यानंतर अष्टगंध जरा पाण्यामध्ये हे केलं होतं, त्याच्याने सुद्धा छान स्नान घालून घेतलं. गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे, ओम गणगणपताय नमः. तुम्ही असं गणपतीच्या वाराच्या दिवशी जरी केलं, कारण गणपती साक्षात विघ्नहर्ता आहे, तर आपल्या सगळ्या विघ्न दूर करणारे आहेत. तर त्यांची आणि आपण गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना करतच असतो की गणेश जयंतीच्या दिवशी, तर त्यामुळे तर गणपती बाप्पाला आपले आराध्य दैवत आहे, तर आपण त्यांची पूजा केलीच गेली पाहिजे. प्रथम वंदते गणपती बाप्पाला. तर गणपती बाप्पांचा अभिषेक वगैरे करून घेतला, पाटावर कपडा टाकून घेतला होता पूजेचा. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकून घेतले, रास करून घेतली, त्याच्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घेतली आहे. तिची पूजा करून घ्यायची, पंचोपचार आपली जे नेहमी करत असतो तशी, आणि मंत्र म्हणून घ्यायचं आहे. अथर्व शीर्ष म्हणून घेतले मी इथे. 11 वेळा म्हणा किंवा मग 21 वेळा म्हणा, तुम्हाला जमेल त्यानुसार म्हणा. एक वेळा म्हटलं तरीही चालत असतं. दर बुधवारी किंवा मंगळवारी गणपती बाप्पांचा उपवास करावा. तर ही चतुर्थी संकष्टी मोठी होती. गणपती बाप्पांची अशा पद्धतीने पूजा केली ना तर आपल्या घरातले सगळे संकट नाश होत असतात. तर अशा पद्धतीने मी इथे पूजा वगैरे करून घेतली आहे. ज्याच्या त्याच्या मनाचा भाव आहे, कोणी कोणत्या मनाने मानतं, कोणी कशाने, पण गणपती बाप्पा हे प्रथम वंदनीय आहेत, त्यांची पूजा ही झालीच पाहिजे. आणि त्याच्यातल्या तर आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, सगळ्यात मोठी आणि सगळ्यात शुभदायी फलदायी आहे. तर अशा पद्धतीने मी पूजा करून घेत असते. प्रत्येक संकष्टीला सुद्धा अशा पद्धतीनेच करते. फूल वगैरे चढवलं, दुर्वा अर्पण केल्या आणि छानपैकी आरती वगैरे करून घेतली. आणि त्याच्यानंतर आता मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे बाप्पांना. तर अशा पद्धतीने मी 7 ते 8 मोदक तयार करून घेतले होते. तर तो नैवेद्य मी बाप्पांना दाखवलेला आहे मोदकांचा. अगदी छान तुम्हाला सांगते परत, खूप छान असे गरमागरम त्याच्यावर तुपाची धार आणि मस्त असे मोदक तयार झाले होते. बाप्पांचा आवडता नैवेद्य आहे, त्यांना तोच प्रिय आहे, म्हणून तोच मी नैवेद्य इथे दाखवलेला आहे. तर म्हटलं बाप्पांना दाखवून देऊ, त्याच्यानंतर जेवणं वगैरे करू. कारण नैवेद्य दाखवला, आरती वगैरे करून घेतली, नैवेद्य दाखवून देते मोदकांचा. त्याच्यानंतर मग जे थोडंफार मी मंत्र वगैरे म्हणून घेणार आहे. त्याच्यानंतर मग चंद्रदर्शन वगैरे घेईल आणि मग जेवायला बसू. पण म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं व्हिडिओ शेअर करूया, काय बनवत आहे, कसा गेला आजचा दिवस माझा, तर हेच तुमच्यासोबत मी शेअर केले आहे. चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे आजच्या दिवशी आणि चंद्राची पूजा वगैरे करून घ्यायची, जसं आपण करत असतो करवा चौथला वगैरे पौर्णिमेला, तर त्या पद्धतीने करून घेतलेली आहे. आणि इथे मंत्र वगैरे साधना जे आपले असतात ते करून घेतलेलं आहे, आरती करून घेतली, नैवेद्य दाखवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे सगळं मी अशा पद्धतीने करून घेतलं. अशा पद्धतीने पूजा वगैरे करत असतील आणि मोदकही छान तयार झाले होते. आणि हा व्लॉग आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर जरूर करून ठेवा आणि याच्यापेक्षा अजून छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची ही नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहील. तर अशा पद्धतीने आजचा दिवस झाला, सगळी पूजा वगैरे करून घेतली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तरीसुद्धा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि प्लीज कमेंट करून सांगा आणि तुम्हाला नंतर कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा मला सांगा. तुमचे.